नुकतेच वाचनालयाच्या नवीन कार्यकारिणीची नावे वाचण्यात आली. त्यामध्ये लिहिल्यानुसार 14 फेब्रुवारी 2024 रोजी आमसभा झाली आणि त्या आमसभेमध्ये नवीन कार्यकारिणी जाहीर झाली असे सदर बातमीमध्ये नमूद आहे. मात्र वाचनालयाच्या सभासदांना आमसभेची कुठल्याही प्रकारची नोटीस मिळालेली नाही. तसेच कुठल्याही वृत्तपत्रामध्ये याबाबत जाहिरात दिसली नाही. आमसभेनंतर निवडणुकीसाठी लागणारा कालावधी कुठेही नमूद केला गेलेला नाही. असे असताना सदर बातमीनुसार आमसभा होऊन नवीन कार्यकारिणी गठीत करण्यात आली असे वर्तमानपत्रात नमूद आहे. आमसभेमध्ये कार्यकारिणी गठीत करण्यासंदर्भात कुठेही कायदा नाही. नियमानुसार कार्यकारिणी निवडण्यासाठी निवडणूक प्रक्रिया पूर्ण करावी लागते. अशी कोणतीही प्रक्रिया वाचनालयात झालेली नाही. नवीन कार्यकारिणी ही फ्रॉड आहे, फसवी आहे. कोणत्याही निवडणुकीशिवाय कार्यकारिणी होऊ शकत नाही. स्वतः अध्यक्ष समजून निर्णय घेणाऱ्यांना याची पूर्ण माहिती असून सर्व लोकांच्या डोळ्यामध्ये धूळ फेकून ते आपला स्वार्थ साधत आहेत. आर्थिक व्यवहार करण्यासाठी त्यांनी स्वतःकडे अध्यक्षपद ठेवलेले आहे आणि 135 वर्षाची परंपरा लाभलेल्या वाचनालयाला कलंकित करण्याचे काम सदर अध्यक्ष करत आहेत. अध्यक्ष जर प्रामाणिक असते तर मागील आमसभेनंतरच त्यांनी निवडणूक घेतली असती, परंतु तसे न करता केवळ स्वतःच्या स्वार्थासाठी सर्व कारभार ते स्वतः बेकायदेशीरपणे करत आहेत. दिनांक 29/1/2024 रोजी वाचनालयात सभा घेण्यात आली. सदर सभेकरिता अध्यक्ष ग्रंथपाल तर उपस्थित राहिलेच नाही, तर सर्व कर्मचाऱ्यांना रजेवर पाठवून वाचनालय बंद ठेवण्यात आले. त्यामुळे सदर सभा नाईलाजाने वाचनालयाच्या प्रांगणात घ्यावी लागली. त्यानंतर प्रत्येक वेळेस वर्तमानपत्रात जाहीर प्रकटन देऊन सर्व सभासदांना प्रत्येक गोष्ट कळवली व त्यानंतरच विशेष आमसभेची दिनांक 3 मार्च ही तारीख निश्चित केली. अध्यक्षांनी न झालेल्या आमसभेच्या चुकीचा मार्ग अवलंबून आपली कार्यकारिणी गठीत करून सर्व सभासदांच्या विश्वासाला तडा दिला आहे. तसेच सार्वजनिक वाचनालयाच्या घटनेच्या विरुद्ध सर्व प्रकार घडला आहे. सार्वजनिक वाचनालय कोणत्या व्यक्तीच्या मालकीचे नाही. सर्व सभासद सर्व जनतेच्या हितासाठी आहे. त्यामुळे हे घाणेरडे राजकारण बंद व्हावे याकरिता उद्या दिनांक 3 मार्च 2024 रोजी संध्याकाळी 6 वाजता आमसभा ठेवण्यात आली आहे. तरी यासाठी सर्वांनी उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आले आहे. सर्व सार्वजनिक वाचनालयाच्या सुज्ञ लोकांनी समोर यावं व वाचनालयाला घाणेरड्या राजकारणापासून मुक्त करावं. पुसद तालुका प्रतिनिधी शेख फिरोज गनी, इसापूर धरण.
आमच्या Vidarbha Times यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट.